परभणी शहरासह जिल्ह्यात तिसऱ्या दिवशीही वरुण राजा मनसोक्त बरसला. परभणी, पूर्णा, मानवत, सोनपेठ, गंगाखेड, सेलू, पाथरी तालुक्यात मुसळधार पाऊस पडलाय. यामुळे अनेक दिवसांपासून कोरडा असलेला मुदगल बंधारा तुडुंब भरलाय. त्याचबरोबर लोअर दुधना प्रकल्पही ब्याऐंशी टक्के भरला असून प्रकल्पातून पाणी सोडण्याच्या हालचाली प्रशासनाने सुरू केल्या आहेत. परभणीतील रहाटी बंधाऱ्यातही मोठ्या प्रमाणावर पावसाच्या पाण्याची आवक वाढली असून बंधाऱ्यावरून पाणी जात आहे. विशेष म्हणजे पूर्ण पावसाळ्यात कोरडी असलेली मराठवाड्याची जलवाहिनी गोदावरी नदीतही मोठ्या प्रमाणावर पाणी आले आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठा प्रकल्प येलदरी अद्यापही अकरा टक्के एवढ्याच पाणीसाठ्यावर सध्या असून धरण क्षेत्रात अजूनही दमदार पावसाची गरज निर्माण झाली आहे.